शिगेला पोहोचला आहे. काय सांगाल तुम्ही, कसा प्रचार झाला आणि तुमचं कशा पद्धतीने रिस्पॉन्स तुम्हाला मिळतोय लोकांकडून?
आम्ही प्रचार करत असताना आम्हाला खूप छान असं नाही का रिस्पॉन्स मिळालेला आहे महिलांचा. प्रत्येक घरात जाऊन आम्ही प्रत्येकांची गाठी भेटी घेऊन त्यांनी नाही का योग्य असा म्हणजे चांगल्या प्रकारे आम्हाला रिस्पॉन्स दिलेला आहे.
विकासाचं तुम्ही कसं आश्वासन दिलेलं आहे लोकांना?
विकासासाठी नाही का त्यांना पाण्याची सोय नसेल, त्यांच्या पाण्याची सोयीची आम्ही मदत नाही का पाण्याची सोय त्यांना नक्कीच करू आम्ही. प्रवाहामध्ये फिरत असताना विकीदादांनी, बाबादादांनी ह्यांनी रस्ते तर एकदम सुंदर केलेलेच आहेत, परंतु आम्ही त्याच्यात नाही का परत असं बदल अजून सुधारणा करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत.
मतदारांना काय आवाहन कराल तुम्ही? हां, मतदारांना आवाहन करा की 2 तारखेला मतदान आहे आणि सगळ्यांना ते तुमचे तिन्ही.
मी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करत आहे, 2 तारखेला 2 डिसेंबरला मतदान आहे, त्यांनी सर्वांनी आम्हाला नाही का चांगल्या मतांनी आम्हाला विजयी करावं,
बस एवढंच.
भरघोस मतांनी विजयी करावं आणि आपला भारतीय जनता पार्टीला विजयी करावं.
स्टार्ट.
नमस्कार, मी सुनीता अनिल घोडके, डॉक्टरांच्या मिसेस, वार्ड क्रमांकमधनं 6मधनं बोलत आहे. मी मागचे 2014 साली नगरसेविका होती, तेव्हा मला थोडासा अनुभव आहे. मला दादांनी आणि विकी दादांनी जी संधी दिली त्याचे आम्ही खूप सोनं करू आणि काय असं त्यांच्या महिलांच्या समस्या त्या पूर्ण करू. आणि अजून काय?
इथून पुढे मी डबल वेगाने काम करू.
इथनं पुढं मी डबल वेगाने काम करेल आणि काय असेल हे काम करण्याची मला जी संधी दिली त्यांचं मी पूर्ण सोनं करेल.
आणि
सगळ्या महिलांनी बंधूंनी मला कमळावर बटन दाबून विजयी करा आणि भरभर मताने मला विजय करा.
तसेच नगराध्यक्षांचं नाव सांगा.
तसेच नगराध्यक्षांना पण सुनीता आणि खेतमाळीस यांना विजय करा.
नाव त्यांचं नाव घ्या.
सोनाली गोरे आणि ह्यांना आम्हाला प्रचंड बहुमताने विजय करा, विजय करा.
बोलले.
गेले 8 दिवस प्रचार चालू आहे आणि प्रत्येक वेळेस ज्या ज्या ठिकाणी आम्ही जातोय तर तिथे गेल्यावर मतदारांच्या चेहऱ्यावरचा उत्साह बघूनच कळतोय की त्यांनी मोदीजींना स्वीकारले, देवेंद्रजींना स्वीकारले, विक्रमदादांना स्वीकारले, भारतीय जनता पार्टीला स्वीकारले. त्यामुळे आता नगराध्यक्ष पण भारतीय जनता पार्टीचाच होणार आहे आणि सगळे नगरसेवक आमचे हे भारतीय जनता पार्टीचेच निवडून येणार आहेत. 23-0 100% या श्रीगोंदा शहरामध्ये होणार आहे, त्यात कसलाच वाद नाही. आणि आमचा प्रचार चालू आहे, समोरच्यांचा प्रचार चालू आहे, कोणाचं नाव घेणार नाही मी, पण दुपारी एक अनुभव आला. एका वडापावच्या हॉटेलमध्ये मी आणि काही मित्रांसोबत बसलो होतो, तर समोरच्या प्रचारातील काही लोक तिथं आले आणि ते जण बसली होती आणि त्यांची भाषा ऐकूनच एक गोष्ट कळली, म्हणजे कोणाची खानदेशातली भाषा होती, कोणाची विदर्भातली होती, कोणाची मराठवाड्यातली होती, कोणाची कोकणातली होती. म्हणजे याचाच अर्थ की समोरच्यांना आता प्रचाराला सुद्धा इथले माणसं मिळत नाहीयेत, त्यांना बाहेरून माणसं आणावे लागतील. इतकी वाईट वेळ त्यांच्यावर आलेली आहे.
खास खबर, विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN News 1 या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, SN news, Shrigonda.